राज्य मार्गावरील करचखेडा बस स्टॉपवर मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातात तीन जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राज्यमार्गावरील करडी जाणाऱ्या रोडवर करचखेडा बसस्टॉपसमोर दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान रमेश बुधाजी शेंडे वय सदोतीस वर्षे राहणार करचखेडा हे रोड क्रॉस करत असताना बसस्टॉपजवळ भंडाराकडून करडीला जात असलेले मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस टी चौऱ्याहत्तर सदोतीसने त्यांना धडक दिली. त्यात मोटरसायकल चालक अरविंद आनंदराव मते वय सत्तावीस वर्षे आणि कृष्णा आनंदराव मते वय एकोणतीस वर्षे दोन्ही राहणार पालोरा हे रस्त्यावर पडून तिघेही जखमी झाले. मोटरसायकलच्या अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेर प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका पॉईंट कारधा पोलीस स्टेशन ग्रामीणवर उभी असलेली रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमींना एका खाजगी खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे.